फ्रेंड्स, हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छानच असाल. तर लास्ट व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, आम्ही फॅमिलीसोबत गेलो होतो नाशिक, त्र्यंबकेश्वर आणि भंडारदरा इथं. तर कुठं राहायचं आणि दर्शनासाठी किती वेळ लागतो या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये माहिती मिळेल. तर आज पण आम्ही त्र्यंबकेश्वरलाच चाललो आहोत, पण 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 आम्ही चाललो आहोत ब्रह्मगिरी पर्वतावरती. त्याचं खूप जास्त महत्त्व आहे. जे गौतम ऋषी होते त्यांनी ब्रह्मगिरी पर्वतावर बारा वर्ष तप केलं होतं आणि गोदावरी नदी आहे, त्या गोदावरी नदीचं उगमस्थानसुद्धा तिथेच आहे ब्रह्मगिरी पर्वतावरती. आणि असं म्हटलं जातं की जर तुम्ही श्रावण महिन्यातल्या सोमवारी ब्रह्मगिरी पर्वताला प्रदक्षिणा केली तर ते अतिशय त्याला महत्त्व आहे किंवा खूप चांगलं आहे असं म्हणलं जातं. तर येस, आज आम्ही चाललो आहे ब्रह्मगिरी. पर फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे, कारण हे जे जाणार आहे ना ते आहे की आम्ही रात्री निघणार आहोत. म्हणजे आता इथून साधारण आता एक वाजलेत दुपारचे, तर इथून मी जाणार आहे नाशिक फाट्यावरती आणि नाशिक फाट्यावरून एक मैत्रीण आहे तिच्यासोबत आम्ही जाणार आहोत नारायणगावला आणि नारायणगावमधून आम्ही एक इर्टिगा केली आहे आणि तिथून आम्ही जाणार आहोत त्र्यंबकेश्वरला आणि रात्री दहा वाजता. आणि तिथून अजून बाकीच्या मैत्रिणी वगैरे आहेत ते सगळे येणार आहेत डायरेक्ट तिथे. आणि रात्री दहा वाजता साधारण आम्ही जेवण वगैरे तिकडेच करू आणि त्यानंतर रात्री दहा वाजता आम्ही चालू करणार आहे ट्रेकिंगला आणि साधारण पहाटे ती पूर्ण होईल. तर हा जो रात्रीचा ट्रेक आहे हा फर्स्ट टाईमच एक्सपिरियन्स आहे आणि खूप जास्त एक्सायटेड आहे त्याच्यासाठी. बघू आता, माहिती नाही आणि बरेच दिवस झालं ट्रेकही केला नाही, बरेच दिवस झालं कुठं बाहेर गेलोही नाही. आणि अनायसे आमचे हे सगळे शिवनेरी ट्रेकर्सचे फ्रेंड्स आहेत ज्यांच्यासोबत आम्ही केदारकंठाचा ट्रेक केला होता. आणि जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा आणि त्र्यंबकेश्वरचा पण व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा आणि हा व्हिडिओ पण शेवटपर्यंत बघा. अर्थात व्हिडिओची क्वालिटी कशी येईल माहीत नाही, कारण रात्रीचा ट्रेक आहे, आम्ही हेडलाईट घालणार आहे, पण माहिती नाही कसं काय काय आहे. चला चला भेटू मग डायरेक्ट तिकडे.
तर प्रवास चालू झाला पुण्यामधून आणि सोबत होत्या आमच्या टीम लीडर शारदाताई. गाडीत बसल्यापासून नारायणगावपर्यंत सतत गप्पा, मजा, हशा, एकदम धम्माल वातावरण झालं. प्रवासाचा थकवाही जाणवला नाही. आणि इतक्यात पोचलो नारायणगावला संगीताताईंच्या घरी. छान गरमागरम चहा घेतला आणि तिथे काही फ्रेंड्स आले होते आणि गप्पा मारत मस्त अगदी घरगुती वातावरणात आम्ही परत आलो शारदाताईंच्या घरी.
तिथे परत मस्त नाश्ता झाला, पुन्हा एकदा चहा झाला आणि त्यांच्या कुटुंबियांनाही भेटलो. अतिशय आपुलकीनं केलेलं स्वागत अगदी मनाला असं भावलं. आणि छानसा प्रवास झाल्यानंतर आम्ही येऊन पोचलो त्र्यंबकेश्वरमध्ये. तिथे आम्हाला शारदाताईंच्या फ्रेंडकडून एक मस्त अशी ट्रीट मिळाली. छानसं डिनर झालं विथ स्वीट. आणि जिथे थांबलो होतो संस्कृती हॉटेलमध्ये, तिथेच थोडासा परिसर एक्सप्लोअर केला आणि खूप छान मजा मस्ती केली.
आणि तुम्हाला माहिती
माहिती आहे का, हे नाशिक त्र्यंबकेश्वर रोडवरती असणारं संस्कृती हॉटेल अगदी पंजाबी डिशेसपासून ते महाराष्ट्रीयन थाळीपर्यंत सगळे पदार्थ तुम्हाला इथं मिळतील. आणि खूप खूप छानसा असा परिसर आहे जो तुम्हाला छान एक्सप्लोरही करता येईल. तुम्हाला कळणारही नाही की इथे कसा वेळ गेला ते. त्यामुळं आम्ही इथे आलो पाटीलवाड्यामध्ये, जिथे तुम्हाला जुनी किंवा पारंपरिक ज्याला म्हणता येईल अशी महाराष्ट्रीयन संस्कृतीचा अनुभव घेता येईल, बारा बलुतेदार बघता येतील. आणि इथं अनघाताई आणि शारदाताईंनी मस्त असं भाकरी बनवण्याचा आनंद घेतला. खरंच म्हणजे या दोघींकडून जितकं शिकावं तितकं कमी आहे. इतका उत्साह कुठून येतो खरंच कळत नाही. तर यानंतर आम्ही येऊन पोचलो ॲक्च्युअल ट्रेक पॉईंटला, की जिथं आमचे सगळे फ्रेंड्स वाट बघत होते आणि चालू झाला आमचा प्रवास.
तर आता रात्रीचे वाजलेले आहेत दहा आणि आता आम्ही जस्ट ट्रेक चालू करणार आहे.
तर ब्रह्मगिरी प्रदक्षिणेची सुरुवात करताना प्रथम कुशावर्ता तीर्थावर जाऊन स्नान करायचे असते. आम्ही हातपाय धुवून प्रदक्षिणासाठी सुरुवात केली. तर इथे प्रदक्षिणेचे तीन प्रकार आहेत. तर ब्रह्मगिरी प्रदक्षिणा जी आहे ते अंतर पंचवीस किलोमीटर आहे, हरिहर प्रदक्षिणा सदतीस किलोमीटर आहे आणि अंजनेरी प्रदक्षिणा अठ्ठावन्न किलोमीटरपर्यंत आहे. तर आपण करत आहोत ब्रह्मगिरी प्रदक्षिणा. तर याच्याबद्दल सांगायचं झालं तर अनेक शिवभक्त त्र्यंबकेश्वरच्या ब्रह्मगिरीची फेरी करतात. वर्षभर कधीही ही फेरी करता येते, पण श्रावणातल्या सोमवारी विशेषतः ही फेरी करण्याचं काही खास महत्त्व आहे आणि त्यामुळं प्रत्येक सोमवारी इथं गर्दी असते. आणि अशीही एक आख्यायिका आहे, याच फेरीमध्ये ज्ञानदेवांचे मोठे बंधू आणि गुरु श्री निवृत्तीनाथ यांना नाथ संप्रदायाची साधू गहिनीनाथ यांच्याकडून दीक्षा मिळाली होती. तर ही ब्रह्मगिरी फेरी करण्याचे पण दोन मार्ग आहेत. एक आहे लहान फेरी, की जी गौतमाच्या डोंगरावरून परत त्र्यंबकेश्वरला येते, आणि जी दुसरी आहे ती मोठी फेरी, की जी हरिहर गडावरच्या गौतम ऋषींच्या आश्रमातील कुंडावरून करण्यात येते. पहिली फेरी साधारण वीस ते पंचवीस किलोमीटरची आहे आणि जी दुसरी फेरी आहे ती आहे चाळीस किलोमीटरची. सर्वसाधारण जे संसारिक भाविक आहेत ती पहिली फेरी करतात आणि जे भाविक मोक्ष मार्गाची कास धरतात ते दुसरी फेरी करतात. तर आपला अनुभव आहे तो पहिल्या फेरीचा.
तर रात्रीचा काळोख आणि इतकी मोठी प्रदक्षिणा करायचा कधी कल्पनाही केली नव्हती, पण या सगळ्यांच्यामुळं खरंच म्हणजे उत्साह आला. आणि आधेमध्ये पाऊस होता, पण अतिशय हलकासा पाऊस होता, पण खरंच खूप छान असं वाटलं. आमच्यासोबत असेच असंख्य असे भाविक होते आणि भजन कीर्तन बरेच जण करत होते. जागोजागी पाण्याची चहाची सोय होती आणि या धार्मिक वातावरणामध्ये अहिल्यादेवी आणि गौतम ऋषींचं मंदिर कधी आलं हे कळलंही नाही. बघता बघता आम्ही निम्मा टप्पा पारही केला. इथं मस्त देवाचं दर्शन घेतलं आणि निघालो परत परतीच्या प्रवासाला. त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये येऊन दर्शन घेतलं आणि पूर्ण केली आमची प्रदक्षिणा. तर संपूर्ण प्रदक्षिणा ही खरंच खूप छान असा अनुभव होता. पुण्यातून चालू झालेला धमाल प्रवास ते त्र्यंबकेश्वरपर्यंत आलो. मित्रमैत्रिणींसोबतची प्रदक्षिणा, निसर्गरम्य असा परिसर, पण अंधारात न बघता येण्यासारखा, थोडासा पाऊस आणि आध्यात्मिक वातावरण हे सगळं मिळून खरंच हा प्रवास अविस्मरणीय असा झाला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.